हॅलो, नमस्कार, मी Jayshree स्वागत करते तुमचं पुन्हा एका माझ्या छोट्याशा न्यू व्लॉगमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी थोडंसं पितृपक्षाचा नैवेद्य बनवलेला आहे, ते मी व्हिडिओमध्ये तुम्हाला शेअर करणार आहे. जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करून सबस्क्राईबच्या बाजूला बेल आयकन दाबायला विसरू नका. तर आजचा दिवस तुम्हाला अगदी आनंदात आणि ऐश्वर्यात जावो. सर्वात पहिला तुम्हाला श्री स्वामी समर्थ. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी उठलेले आहे सकाळी आणि हे बघा, ही अशी आमच्या सासऱ्यांची पूजा करून घेतलेली आहे फोटोची आणि माझे मिस्टरही आहेत बरोबर. तर आम्ही आवरत आहे, पूजाची तयारी चालू आहे. सकाळी पितृपक्षाचं नैवेद्य लास्टचा दिवस आहे आज. तर उद्या घटस्थापनाही करायची आहे आपल्याला. तर आज अमावस्या चालू आहे, तर आजचा लास्टचा दिवस म्हणून माझं नेहमी लास्टच्याच दिवशी असतं. तर उरकून घेत आहे मी आज जेवण, सर्व पितरांना आपल्या जेवण घालायचं आहे. तर आपल्या परिवारासाठी, आपल्या मुलांसाठी ते म्हणजे म्हणतात ना चांगलं असतं. तर तुम्हीही कसे करतात ते मला कमेंटद्वारे शेअर करू शकता. तर असेच व्हिडिओ माझे पाहत राहा आणि चॅनलला सपोर्ट करा. तर सर्वच व्हिडिओ माझे चॅनलवर जाऊन बघा. तर आता बघा, चला चालू करूयात. तर आता मी डाळ लावलेली आहे कुकरमध्ये. तर छोटा कुकर आहे माझा, त्याच्यामध्ये थोडीशी ऑइल घालून तुरीची डाळ लावलेली आहे. तुरीची आणि मुगाची मिक्स करून लावलेली आहे. कुकरचं झाकण लावलेलं आहे आणि शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत आपल्याला डाळीच्या. डाळीपासून मी सुरुवात केलेली आहे आणि डाळ आता 5 ते 10 मिनटं शिट्ट्या होतील बघा, उतू जाते कुकरमध्ये. पाणी किती पण कमी होता कुकरमध्ये थोडीशी उतू जाते. आणि आता दुसऱ्या कुकरमध्ये मी राईस लावत आहे. तर आता नमक घालून झाकण लावायचं आहे. असं हलवून घ्यायचं, नमक सगळीकडे पसरतं. मग राईस धुवून वगैरे घेतलेला आहे आणि आता डाळ शिजलेली आहे. त्याच कुकरचं झाकण 5 मिनिटांनी हवा घालून मी लावत आहे राईसला. आता 5-10 मिनटं आपण शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. आणि आता डाळ शिजलेली आहे, फोडणीला घालायची आहे आपल्याला. आणि त्याही कुकरमध्ये थोडीशी वाटाण्याची भाजी करून घ्यायची आपण आता. म्हणजे पटापट उरकेल असं मी दोन म्हणजे एक छोटा आणि एक मोठा कुकर आहे. तर डेलीच मी रोज याच्या एकामध्ये राईस आणि एकामध्ये डाळ करते, भाजी डाळ शिजवून घेऊन भाजी करायची. तर कुकरचे डबे पण आहेत, मोठा कुकर आहे पण तो खूपच मोठा आहे. तर म्हटलं जेवणाला काय आज ह्या वेळेला काही मी एवढं जास्त जणांना बोलवलं नव्हतं.
नैवेद्यच करायचा होता मला, म्हणून मी थोडं थोडंच उरकून घेतलेलं आहे. तर आता बघा, आपण म्हणजे जास्त पसारा करायचा नाही, तर थोडं थोडं आपल्याला जसं लागेल तसं सामान काढून आपल्याला ते पटापट करून घ्यायचं आहे. तर आता मेथीची भाजी मी धुवून घेतलेली आहे, एकीकडं राईस लावलेला आहे आणि लसूण सोलून चेचून घेतलेला आहे. थोडंसं तेल ओतून फ्राय करायचं आहे लसूण. आणि ह्या जेवणामध्ये जास्त काही मसाला घालायचा नसतो आहे आपल्याला. तर असं छान असा लसूण खरपूस भाजून घेतला आहे आणि मेथीची भाजी धुवून मी बेसिनकडे नितळायला ठेवलेली आहे. तर आता ती घालत आहे. मेथीची भाजीला काही मीठ जरी लसूण जास्त जरा टाकला ना छान लागते. तर आता छान असा हलवून घेऊन झाकून ठेवायचा आहे. झाकून ठेवून थोडं 5 ते 10 मिनटात मेथी शिजते लगेच. म्हणून मी छोट्या पॅनमध्ये म्हटलं सगळं करून घ्यावं, कारण त्याच्यातून काढून जरी घेतलं ना तरी मग जळत नाही. नाही तर दुसऱ्या भांड्यामध्ये बघा ते घासूनच घ्यावं लागतंय. पॅनमध्ये कसं जरा धुवून जरी घेतलं तरी चालतंय. आणि आता छान असं भाजून घेतलेलं आहे. तर थोडंसं झाकण ठेवून त्याच्यावर मीठ टाकून झाकून घ्यायचं. छान असं झाकून छान अशी ही वास सुटलेला आहे बघा मेथीचा, शिजता शिजता छान वास येतो झाकण लावला की. आणि आता एकीकडे मी चहा ठेवला होता मुलांसाठी, मुलं काही उठली नव्हती, तर मी उठून जेवणाला चालू केलेलं आहे, तेव्हाच उठली मुलं. मग एकीकडे चहा ठेवलेला, म्हटलं आपला त्या दोघांना चहा देऊन मग आता जेवणाला चालू करायचं. तर आता एकच आपल्याला बनवायचं नाही आहे, म्हणून आता तिकडे थोडं राईस उकळून दिलेला आहे मी आणि मधल्या गॅसवर ठेवलेला आहे. आणि हा जो गॅस उचलला ना कुकर, तो जरा फुल गॅस आहे मोठा, म्हणून ह्याच्यावर पटापट होतं आहे. तर आता डाळ फोडणीला घालायची होती, पण म्हटलं आता डाळ नंतरच घालावी, आधी खीर टाकावी. म्हणून खिरीसाठी मी डालडा, तुम्ही घीही घालू शकता. तर घी घातलेलं नाही आहे मला, घी म्हणजे थोडंसं मला जास्त आवडत नाही, म्हणून मी डालडा घातलेला आहे. तर डालडा कसं फ्रीजमध्ये ठेवल्यामुळं जरा घट्ट झालेला होता. तर आता काजू बदाम त्याची थोडीशी मी क्रश करून घेतलेलं काजू बदाम चारोळे तेही टाकलेलं आहे. आणि हे बघा फालुद्यामध्ये जी शेव असते ना ती छान अशी भाजून घेतलेली आहे. छान अशी खरपूस लालसर भाजून घेतलेली आहे. आणि आता त्याच्यामध्ये आपल्याला दूध ओतायचं आहे. छान अशी भाजून द्यायची, 5 मिनटात भाजते, जास्त वेळ लागायचा नाही. आणि दूध मी ओतलेलं आहे प्रमाणात, मला जेवढी हवी होती तेवढी खीर.
दूध ओतलेलं आहे. छान असं परत हलवून घ्यायचं. खूपच सोपी आहे खीर आणि छान लागते चवीला. तुम्ही एकदा करून बघा किंवा तुम्ही कोणती खीर करता ते मला कमेंटद्वारे जरूर सांगा. तांदळाची करता का कोणती करता. तर आता त्याच्यामध्ये थोडीशी फ्रीजमध्ये मी वेलची वाटून ठेवलेली, सुंठ वाटून ठेवलेली, ते आता थोडं अर्धा अर्धा किंवा तुमच्या खिरीनुसार तुम्ही घालू शकता. तर मी थोडंसं टाकत आहे. तर ती आता टाकली ती मी सुंठ आणि वेलची सुंठ टाकली थोडी, आता वेलचीचं पूड टाकलेली आहे थोडी. तर आता साखर घालायची आपल्याला प्रमाणात, तुम्ही जेवढे तुमच्या मापाने घाला साखर. माझ्याकडे जरा थोडीशी गोडच लागते खीर म्हणून थोडी जास्तच घातलेली आहे. तर आता आपल्याला छान अशी उकळवून शिजवून घ्यायची आहे खीर. आणि आता मेथी काढून घेते मी. मेथी काढून घेऊन आपल्याला त्याच्यात आता सुकी भाजी मिक्स असते ना ती नैवेद्याची, ती करून घ्यायची आहे. तर आता त्या गॅसवर म्हटलं राईस ठेवावा पलीकडे आणि मधल्या गॅसवर करून घ्यावी, कारण तिकडे कोपऱ्यात होते एकदम, म्हणून इकडे ह्या साईडलाच म्हटलं मध्ये करावी. आणि आता फोडणीला घालायचं ती भाजी आणि त्याच्यात पण जास्त काही टाकायचं नाही मसाला. लसूण आणि कढीपत्ता जरी असेल तरी चालेल, पण आता कढीपत्ता काही मी आणलाच नव्हता, कारण मी काल बाजारात गेली ना तेव्हा काही कढीपत्ता आणि कोथिंबीर मी जरा लेटच गेली, त्याच्यामुळे आता कसं पितृपक्षाचा दिवस असल्यामुळे भाज्यांची पण कमतरता, उशिरा गेल्यावर कढीपत्ता सगळीकडे संपलेला होता, कोथिंबीरही संपलेली होती. तर म्हटलं आता जाऊ दे काय ऑप्शनला, सकाळी आणावी तर आता लवकरच मी घातलेला आहे जेवणाला. तर म्हटलं असू दे आता काय. आणि ह्या अशा भाज्या आहेत ना कशाही करा चवीला लागतात. तर आता छान असं तेलात लसूण भाजून घेऊन मी ह्या भाज्याही टाकलेल्या आहेत आणि छान अशा भाजून घ्यायच्या तेलावर, वाफवून घ्यायच्या आहेत छान अशा हलवून सगळीकडून. आणि पॅनमध्ये पटकन भाजतं, वेळ लागत नाही. आणि आता मीठ टाकलं ना मग लगेच झाकून ठेवलं की नाही थोडं थोडं पाणी सुटत जातं. आणि आता लाल तिखट थोडं टाकायचं, आपल्याकडं कोणता मसाला आहे लाल तिखट तो टाकायचा. तर आता प्रमाणात थोडासा म्हणजे स्पायसी थोडंसं आम्हाला जेवण लागतं, तर तिखट थोडंसं म्हणून जास्त थोडंसं घातलेलं आहे, तुमच्या प्रमाणात तुम्ही घालू शकता. तर माझ्या बाजूला खाली दुकान आहे, त्याच्यामुळं आवाज कधीही द्यायला गेलं तर त्यांच्या दुकानाचाच खटखट आवाज येत असतो, तर थोडंसं तुम्ही समजून घ्या. तर आता रात्रीचं वगैरे शक्य नसते, कारण आपण व्हिडिओ कधीही बनवत असतो, त्याच्यामुळे दिवसाचंच 7च्या आत 7 वाजता दुकान बंद होतं. थोडीशी खीर पण उत गेली बघा, तिकडे गेली ती. तर मग आता पुसून घेते मला, म्हणजे नंतर कसं सुकल्यावर जास्त वेळ लागतो. तर पुसून घेते लगेच, कपडा शोधते. तर तिथे रुमाल ठेवलेला मी, तर लगेच पुसून घेतलेला आहे. थोडंसंच गेलेलं आहे, लगेच मी पटकन बारीक केलेलं आहे. असा की आपण लगेच हात मारला ना तर राडा होत नाही कोणत्याही गोष्टीचा. परत नंतर मग 4 तास त्याला घासत बसायला लागते, मग ते सुकून जातं आहे ना गॅस चालू असल्यामुळे. आता ठेवली पलीकडे ती. आणि आता इथं जरा डाळ फोडणीला घालून घेते, डाळ फोडणीला घालून घेते. छान अशा हलवून घेऊन झाकून ठेवायचं आहे परत, आणि नाही तर जळेल वगैरे. पॅन कसं लगेच तापतं आणि भाज्या लगेच शिजतात त्याच्यात. कोणती भाजी सकाळची गडबडीत वगैरे असेल तर पॅनमध्ये सुकी भाजी पटकन होते. तर आता डाळीला मी तेल घातलेलं आहे थोडंसं. आता लसूण वाटून घेतलेला डाळीला घालते आणि जिरे राई आणि थोडीशी मिरची आणि हिंग घालायचा थोडा, छान लागते डाळ. आणि टोमॅटो कापून घेतलेला आहे, जिरे राई आणि हळद. कसं आपलं म्हणजे पटकन डाळ कसं आपण रोजच्या रोज करतो त्याच्यामुळे पटापट होतंय ते. पण आता हे एवढं जेवण बनवायचं आहे म्हटल्यावर थोडासा वेळ लागतोच. पण एकट्याने बनवायचं म्हटल्यावर कोणतरी मदतीला हवंच असते. तर कापाकापी भाज्यांचे वगैरे सगळं एकत्र करून मी रात्रीपासून तयारी चालू आहे. पण म्हणते ती की नाही तसं हे असं सगळ्या कामातून आपल्याला हे सगळं एवढं जेवण बनवणं अशक्य असते. तर एक दिवस आपल्याला बनवायचं तर काय करायचं, बनवायलाच हवं आपल्या परिवारासाठी, त्यांच्या आत्म्यालाही शांती लागावी म्हणून वर्षातून एकदाच आपल्याला करायचं असते. तर बघा तुरीची आणि मुगाची डाळ मी ते घातलेली शिजत, तर दोन्ही एकत्र घातल्यावर डाळ जरा छान लागते चवीला आणि डाळ मिळूनही येते घट्ट बघा. नंतर उकळस तोपर्यंत परत उकळली ना थोडा वेळ 5 मिनटं तर डाळ चांगली घट्ट मिळून येते. नाही तर मग तुरीची नुसती केली की चवीला पण नाही एवढी लागत आणि पातळ लागते बघा. तर आता टोमॅटो वगैरे घातलेला आहे, तर थोडी शिजून द्यायची आहे आपल्याला. छान अशी उकळून घेऊन आता पलीकडच्या गॅसवर थोडी 5 मिनटं हे करते आणि ह्या गॅसवर भाजी टाकते वाटाण्याची, थोडी पुरीबरोबर खायला होईल म्हणून ही भाजी केलेली आहे मी. तर आपल्याला पुरी बरोबर पोरांना भाजी आवडते म्हणून मग म्हटलं थोडीशी कुकरमध्ये वाटाणाही थोडासा आणलेला मी रात्री. वाटाणा पण खूप महाग आहे, तर महाग जरी असला तरी आपल्याला खायचा असल्यावर आपल्याला आणावाच लागतो आहे. तर तो पाण्याचा म्हणजे पाण्यात भिजत घातलेला सुका वाटाणा तो जरा एवढा काही चवीला लागत नाही. वल्ला वाटाणा खूप छान जरा चवीला लागतोय. तर तो कांदा थोडासा वल्ला टाकला ना डाळीमध्ये, असाच न भाजता छान लागते डाळ. पण थोडासा मी तिकडेही टाकलेला आहे डाळीमध्ये. आणि आता हे भाजून घ्यायचं आहे आपल्याला छान लालसर असं, आणि मग वाटाणा टाकायचा आहे त्याच्यात.
तर मी वाटीमध्ये सोलून ठेवलेला वाटाणा आणि हे थोडासा बटाटाही एक कापून घेतलेला आहे. तर बटाटा टाकलेला आहे, मुलांना आवडतो आणि थोडी क्वांटिटी ही भाजीची वाढत्या म्हणून थोडंसं वाटाणा आणि बटाटा घातलेला आहे. आता हे बघा, खोबरं, जिरं, लसूण वाटून ठेवलेलं होतं फ्रीजमध्ये, थोडंसं घालायचं त्याच्यामध्ये. थोडीशी काजू पावडर वगैरे जरी घातली ना भाजीमध्ये खूप छान अशी चव येते. तर माझ्याकडं काजू पावडर संपलेली, तर मी काजू कसे मुलं जास्त खात नाहीत खिरीसाठीच, आणि असं कधी मला चव आली तर मीच खाते, पोरांना नकोच असतात काजू. मग काजू आणले तर त्याची पावडर केली तर छान लागते अशा भाज्यामध्ये घातली तर. आणि नाहीतर शेंगदाण्याचं कूट जरी घातलं तरी भाजी मिळून येते आणि छान लागते चवीला. तर आता सगळं असंच हलवून घेऊन भाजून घेतलेलं आहे आणि आता टोमॅटोही टाकलेला आहे बघा त्याच्यामध्ये. छान असा हलवून घेत आहे, छान भाजून घ्यायचं म्हणजे चव येते छान भाज्यांना. आणि बघा आता कुकरमध्ये भाजी केली ना, शिट्ट्या केल्या ना 2-3, छान चवीला लागते बघा. आता पाणी मी प्रमाणात घालत आहे, जरा पातळच पाहिजे होती कारण जास्त सुक्कं करून म्हणजे आता सुक्या भाज्या तर केलेल्याच आहेत नैवेद्याच्या, तर म्हटलं आता वाटाण्याची थोडी पातळच अंगापुरती करावी. आणि चटणी मीठ टाकून सगळं लाल तिखट वगैरे झाकण लावून घेतलेलं आहे आणि 2 ते 4 शिट्ट्या केलेल्या आहेत. आणि अशा टायमाला जास्त करून कुकर वापरले की नाही, आणि असं बघा तेलाची बॉटल असली ना पुसून ठेवायची तिथे, मला तिथे जास्त म्हणजे असं ऑइल वगैरे लागत नाही आणि गॅस घाण होत नाही. आणि अशा ट्रिक वापरायच्या, कुकर वगैरे असं लावलं ना पटापट अशा टायमाला जेवण होतं. तर मी मला जास्त वेळ पण नाही लागला, जरा वेळ लागला म्हणजे उशीर झाला जेवण बनवायला, पण फटाफट कुकरमुळे काम झालेलं आहे आपलं तमाम. आणि आता बघा भजीचं पीठ हे करत आहे, भजी थोडं म्हटलं करून घ्यावं नैवेद्याला, तर थोडंसं भजीचं हे करत आहे. चटणी मीठ टाकलेलं आहे बेसनच्या पिठामध्ये, कुकरमुळे हे दिसतच नाही आहे कॅमेऱ्यामधून. तर आता मी चटणी मीठ आणि थोडीशी कोथिंबीर घालत आहे, कोथिंबीरमुळे भजींना चव येते जास्त. तर आता पाण्याने छान असं भिजवून ठेवते आणि मग जरा पीठ भिजवून घेते पुऱ्यासाठी, आणि पुऱ्याचे गोळे करून छान असं लाटून घ्यायचं आहे आपल्याला. तर आता कोथिंबीर घालून छान असं मिक्स करून पीठ भिजवून ठेवायचं. थोडासा सोडाही घातलेला आहे त्याच्यामध्ये. पाणी घेते, तर पाणी वगैरे घेऊन छान असं हलवून भिजवलं ना थोडं, गाठी वगैरे बेसनच्या कशा असतातच त्यात. तर हे बघा आता गोळ्याही करून घेत आहे. पीठ भिजवलेलं मी, पीठ भिजवूनच झाकूनच ठेवलेलं आधीच, त्याचा जरा व्हिडिओ घ्यायचा हे स्किप झाला आहे माझ्याकडून. तर ही बघा आता पुऱ्या मी अशा लाटून घेत आहे.
आणि एका बाजूला ठेवल्या. परत दुसरं पोळपाट काढलं आणि त्याच्यावर सगळ्या एका एका एक साथ अशा लाटून टाकल्या. म्हटलं तर उभा राहून तिथे कसे जेवणात सगळं आपलं टोपं बिपं ठेवलेली, म्हणून म्हटलं खालीच बसून थोड्याशा लाटून हे कराव्या. आणि थोडंसं पीठ जास्त थोडंसं हे खालच्या पुऱ्यांना लावले का म्हटलं तर जरा थोडं असं इकडं तिकडं झालं, उशीर झाला तर चिकटतात पुऱ्या. तसं पण तेलाच टाकल्या तर सुटतात म्हणा. आता हा दुसरा पोळपाट घेऊन त्याच्यावर लाटून लाटून टाकल्या फटाफट सगळ्या. आणि हे बघा सगळ्या लाटून घेतलेल्या आहेत. सगळ्या लाटून घेऊन हे बघा आता अर्ध्या म्हटलं लाटून झाल्या ह्या पोळपाटावर घेतलेल्या आहेत. आणि आता ऑइल गरम करायसाठी ठेवलेलं आहे. आता कढई ठेवून त्याच्यामध्ये मी ऑइल ठेवलेलं आहे गरम करायला. आणि थोडा थोडा पसारा मी सगळीकडे असा ठेवत आहे. म्हटलं परत एक साथ खूपच पसारा होतो आणि आपल्या एकट्याला कसं परत नैवेद्याचं ताट वगैरे भरायचं असतं, तर थोडं थोडं आवरतच म्हटलं करावं. आता काही जास्त काम राहिलेलं नाही, भजी वगैरे तळून घ्यायचे आहेत, पुऱ्या पापड हे सगळं एवढं राहिलेलं आहे. तर आता एवढं सगळं तळून घेऊन आपल्याला नैवेद्य वगैरे आता तिकडं त्या पॅनमध्ये भेंडी राहिलेली माझी, तर भेंडी ही भाजायला ठेवलेली आहे दुसऱ्या पॅनमध्ये. भेंडी झाली की भजी तळून घ्यायचे आहेत, पुऱ्या झाल्या की भजी तळून घ्यायचे आहेत. पापडच आधी घेणार होते, म्हटलं आता काही पुऱ्याने एवढं काही लाल होणार नाही तेल, तर म्हटलं पुऱ्या घ्याव्यात आधी. पुऱ्या कारण चिकटू नये म्हणून एवढं काही पीठ मी लावलेलंच नव्हतं, कारण तेल जास्त लाल होतं ना मग, म्हणून मग जास्त पीठ नाही लावायचं. काय काय जण तेलावर लाटतात पुऱ्या, तेलावर म्हणजे एवढं तेल नाही, थोडंसं असं हाताने घेऊन हे करतात. मग ते वरच्यावर लाटलं ना किचनवर पटकन तळत असलं की मग तसं जमतं. हे एक साथ असं लाटून ठेवायचं म्हटल्यावर जर थोडंसं पीठ लावावंच लागतंय. तर आता अशा छान असं नितळून काढायच्यात, नाही तर तेल सगळं वर येतंय. तेल आलं की मग घशाला आपल्या त्रास होतोय. कसलंही तेल असू द्या, मग थोडं जास्त तेल हे झालं ना मग त्रास होतो. आणि मी अशा हे करून फुगवत आहे पुऱ्यांना, छान अशा फुगवून घेऊन छान लागतात पुऱ्या, मग पातळ वाटतात, नाहीतर मग आपण थोड्याशा चिखल पीठ खाल्ल्यासारख्या लागतात. म्हणून अशा छान भाजून घ्यायच्या पुऱ्या. आणि आता एका साईडने असं नितळून सगळं तेल काढायचं आणि ज्या भांड्यात आपण ठेवणार आहे तिथे पण उभ्या करून पुऱ्या ठेवायच्या. गरम आहे तोपर्यंत तेल लगेच नितळतं बघा. आणि आता बघा दुसरी टाकून टाकून अशा काढत आहे. एक एकच मी टाकली कारण मी जरा पुऱ्या मोठ्याच केल्या होत्या. नैवेद्यासाठी काय काय बारक्या असतील त्या मी परत साईडला काढल्या, कारण आपल्याला नैवेद्य आता आपले आजोबा पंजोबा म्हणा कोण कोण असतील ते काय पण आपण 10-12 तरी ठेवायच्या, म्हणून 10-12 तरी मी ठेवते. तर छान अशा भाजून घेत आहे.
एकीकडे भेंडी ठेवलेली आहे भाजायला, फ्राय होत आहे, मध्ये मध्ये हलवतही आहे मी तिला. आता पापड घेत आहे तळून, पुऱ्या सगळ्या तळून झालेल्या आहेत माझ्या. आता पापड घेते. पापडाला पण तेल जरा म्हणजे उकळलेलं असेल ना, पटापट पटापट भाजून निघतात पापड. छान असं भाजून घेत आहे सगळं. अशा टायमाला कुरड्याही लागतात, पण काल खरंच मला खूपच वेळ झाला आणि आईने गावावरून दिलेल्या कुरड्या संपलेल्या आणि बाजारात कुरड्या घ्यायच्या म्हटलं तर आता पण आहेत माझ्याकडं कुरड्या, पण ते कडवट लागत आहेत कशाने, म्हणजे गेल्या वर्षी मी आणल्या नव्हत्या, त्याच्या गेल्या वर्षीच्या होत्या त्या.
व्हिडिओ चालू आहे काय रे?
आता मी त्या टाकूनच देणार आहे, म्हटलं जाऊ दे, पापडाचाच म्हटलं नैवेद्य दाखवावा म्हणून पापड फ्राय करत आहे. पापड थोडे जास्तच केले कारण पोरं जेवणाच्या आधीच एक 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 उचलत असतात. आता मी चला आता पुढचं भजी आपल्याला तळून घ्यायचे आहेत. तर आता भजी पटापट टाकून मी छान असे भाजून घेत आहे. छान असे भजी फ्राय करून घ्यायचे. गॅस थोडं तेल उकळलं की थोडं बारीक करायचं, नाही तर टाकताना मग आपल्या हाताला वाफ लागते. आणि हे गॅस माझं जरा जास्तच फुल आहे, कारण भाकरी वगैरे करायला गेलं ना खूप छान अशा भाकरी पटापट पटापट भाजतात. चपात्याही सकाळच्या डब्याला वगैरे करायला गेलं ना फटाफट फटाफट भाजतात त्याच्यामध्ये. तर आता भजीमध्ये मी माहितीच आहे तुम्हाला, थोडीशी कोथिंबीर, चटणी मीठ टाकलेलं आहे आणि छान अशा फ्राय करून घ्यायचं आहे. सोडा टाकल्यामुळे बघा थोडंसं जरी टाकलं तर किती फुगतं आहे बघा. थोडं थोडं सोडा म्हटलं तर थोडं पीठ काय झालेलं, पाणी थोडंसं पातळ झालेलं, घालावं याच्यात म्हटलं पीठ, तर म्हटलं जाऊ दे, भुसभुशीत छान असे होतील भजी. पण थोडे थोडे मोठेच मोठेच फ्राय केले मी. छान असा हलवून भाजून घेतलेला आहे, नाहीतर काय होतं पीठ मग आतमध्ये कच्चं कच्चं राहू नये म्हणून. तर आता छान असं हलवून सगळीकडे भाजून घेत आहे. आता ही फ्राय झालं की मग काढून घ्यायचं आहे, छान असं काढून घ्यायचं. आणि आता ही तेच मी व्हिडिओला एंड करत आहे. जे राहिलेला आहे व्हिडिओ तो पूर्ण पहा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.